भारतीय घटनेचे शिल्पकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा जो संविधान आहे, या संविधानाला खऱ्या अर्थाने आम्ही साहित्यरत्न लोकशाहीर Annabhau साठेची जयंती आहे येणाऱ्या 1 तारखेला आम्ही हे संविधान आणि अण्णाभाऊंच्या ज्या कादंबऱ्या आहेत दिलेल्या त्या आम्ही वाटप करणार आहोत. लोकशाहीर युवा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष माननीय श्री किसन चव्हाण साहेब यांच्या माध्यमातून आणि या संस्थेचे सचिव माननीय श्री दीपक ननावरे साहेब यांच्या माध्यमातून आम्ही हे विद्यार्थ्यांना आणि सरकारी दप्तरामधले जे काही कर्मचारी आहेत त्या अधिकाऱ्यांना देखील आम्ही हे सर्व संविधान आणि फकीरा वाटप आणि अनेक अण्णाभाऊंचे लिहिलेले जे पुस्तक आहेत हे आम्ही वाटप करणार आहोत. तसंच माझी कळकळीची विनंती आहे की कुठेतरी समाजामध्ये जगत असताना असे जे सहकार्य करणारे जी माणसं असतात ह्यांना घेऊन जर का आपण चाललो तर खऱ्या अर्थाने आपले जे महापुरुष आहेत आणि ज्यांचं जे लिखाण आहे ते लिखाण लोकांपर्यंत जाऊ शकतं. कारण ही कुठेतरी आर्थिक हा विषय मोठा असतो या समाजामध्ये चळवळीत काम करत असताना. तर असे दानशूर काही लोक आहेत की ते कायम माझ्यासारख्या आणि इतरांच्या देखील पाठी खंबीरपणे उभे राहतात आणि अशा लोकांसाठी खऱ्या अर्थाने क्रांतिकारी जय लहुजी, जय अण्णाभाऊ, जय लहुजी.